ठाकरेंच्या शिवसेनेच्या बेस्ट कामगार सेनेकडून wadala best bus डेपोत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. सेवानिवृत्त बेस्ट कर्मचाऱ्यांना gratuity, बेस्ट उपक्रमाचा स्वमालकीचा बस ताफा वाढवण्यात यावा, कर्मचाऱ्यांना बढती, नवीन नोकर भरती आणि कामगारांची प्रलंबित थकबाकी देण्यात यावी या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. बेस्ट कामगारांच्या मागण्या सरकारनं तातडीनं पूर्ण करायला हव्यात अशी मागणी बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष suhas samant यांनी केली. बेस्ट डेपोच्या खासगीकरणाच्या प्रयत्नांविरोधात शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा माजी नगरसेवक anil kokale यांनी दिला. पाहूयात बेस्ट कामगारांच्या या आंदोलन प्रकरणात बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष suhas samant यांनी काय प्रतिक्रिया दिली.
आमचा ह्या खा खाजगीकरणाला प्रचंड विरोध आहे आणि हा विरोध करून जर का अशा प्रकारचं पुन्हा सुरू केलं तर संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या सहित, अधिकाऱ्यांच्या सहित सामान्य जनताही रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. या या खाजगीकरणाला शंभर टक्के आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि बेस्ट कामगार सेनेचा शंभर टक्के विरोध असेल आणि खाजगीकरण होऊ देणार नाही, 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 बस.